हे असा वाटा घालून पण भारी लागतो.
ही भाजी वर्षातना एकदाच मिळतं अळंबी. आणि मशरूम ते वेगळे तेच ना, पण ते म्हणतात अळंबी म्हणतात.
ताच मुंबईत त्याका मशरूम म्हणतात, हय त्याका अळंबी म्हणतात.
वाव, कोथिंबीर वगैरे बघा मस्तपैकी मारून गेलेली.
दाखव त्यांका मस्त इलो जाण.
त्यांचं ते म्हणत असते ह्या आईला खातत खरी, आमका दाखवून खातत बरा, होय पाठवून द्यायचं नाव नाही यांचा म्हणत असती. हा बघा या नवीन हा, ही पुढच्या टायमाक जर तुमका रेसिपी बनवून दाखवची आम्ही.
बघा
आता ते ट्राय करता एकदा, होय ना? काय करतो पण आता मिश्र करून काय तर घेतलंस. कांद्याच्या भजी सारखे भजी नाही ना गाडीत, अळंब्याची भजी. <laughs> बघ काय वळखलंय लगेच. ही उद्या रेसिपी शूट करूचीच लागणार वाटतं अळंबी गावली तर. हा
मस्तच झाली.
वास मस्त येईल अळंबीच्या भजींचा वास भारी आला. भारी झालीत ना, एक नंबरच झाली, एक नंबर.
माकाच सांग तू
नंदन कशी आली आहेत? मस्त
काय रे, माशासारखं वास येता ना.
मस्तच आहेत ना. नंदन बघता ती बा आवडलेली होते का. नमस्कार मंडळी, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत. तर आता मी पुणग्याकडे येईल आहे. तर अळंबी आणलेली होती आणि अळंब्याची भाजीचो बेत हा बेत अळंब्याच्या भाजीचो, त्यामुळे चला जाऊयात आधी हे काळू का वाटेत, त्यामुळे डायरेक्ट पुणग्याच्या घराकडे भेटूया.
मग काय
काय मग बेत काय?
बेत आता काय अळंबी.
अळंबी आहेत. अरे हस काय?
घराकडे.
अरे काय दोन तीनदा फोन करून तू फोन नाही उचली. इच्छा
कधी गेलं?
दोनदा केलंय. अळंबी
बिग बॉस बघतास की नाही?
पण काय तुझा उपयोग,
बिग बॉस
तुला काय नाही नशीब हे नाही तुझं.
तुझं तुझं नशीब फुटका. अळंबी आता आज मिळाली.
मिळाली? व्हिडिओ तरी केलं?
छे, ह्यानी आत्ता माका फोन केलं.
मेलं एक व्हिडिओ.
भजी आणले मी.
अरे पण बस बनवायचो तरी करायचो. एक तू 12 व्हिडिओचा टार्गेट दिलेला बाबा.
हिला
आता 7 तारखेत आता तू व्हिडिओ पाठवून दे. अरे स्टॉक नाही हा.
किती तारखे कस बघूया.
या घ्या भाऊ.
बाकी काय ठीक चल.
अळंबी खावा आता, काय करणार?
काय करणार झालं नाही. तुला सांगितलं 2 दिवस थांब बाळा, 2 दिवस थांब, तुला धीरत नाही. पुणग्या बनवतात आता बघू की कशी बनवतात.
बघू गेलो की खाऊ गेलो.
खाऊ की लय
माशाचा वाटप घालतात तसा घालतात.
माशासारख्या. हा बघा इकडे वाटाप चालला, कांदो लसूण खोबरा,
आला लसूण, खोबरा, आला, धने, सुकी मिरची, धने, तिरफळा.
सुकी मिरची, एवढा सगळं घालतो. रेसिपी केल्या ना नवीन ही मालवणी रायत्यार.
हा. कुणी नाही बघले नसल्यास थंय जाऊन बघा.
मालवणी रायत्यार जाऊन बघा, थंय तुमका गमात.
व्हिडिओच व्हिडिओ गमते.
हो, मरणाचे व्हिडिओ रेसिपीचे पुणग्या दमला करून करून.
जरा तब्येत बरी नव्हती म्हणून केलाय.
तब्येत.
त्यांका माहिती आहे प्रेक्षकांका.
आवाज एकदम स्लो झालो तुझो.
तब्येत यांका माहिती आहे सांगतोय.
आवाजाचा
नाही तब्येतीचा.
व्हॉल्यूम कमी केलेलो हा.
कुठाकडे
व्हॉल्यूम पुष्पा तकडे आमच्याकडे आहे, नाही तर पुन्हा कमेंट करून विचारतो. असा मस्तपैकी मसाला वाटप काय म्हणतात, काहीतरी वेगळा म्हणतात ना, चटणी.
माशाक चटणी काढतात तशी काढूची लागते. आणि कोणाक जर अशीच करूची असली तर मसाल्यात करायची.
ती माहिती आहे, काल अंत्याच्या बायकोने केली, गौरवच्या मम्मीने. <laughs> आज सगळ्याकडे अळंबीच अळंबी.
कांदो कढीपत्तो टाकलाय.
हा वा. पावसात कपडे सुकत नसल्या कारणानं आज मॅक्सी घालूची लागलेली आहे. <laughs>
साडी आहेत भरपूर पण कंटाळा येतो जरा साड्यापासून भिजायला गेला. ते असा वाटा घालून पण भारी लागतो.
ही भाजी वर्षातना एकदाच मिळतं अळंबी. आणि मशरूम ते वेगळे, तेच ना, पण ते म्हणतात अळंबी म्हणतात.
ताच मुंबईत त्याका मशरूम म्हणतात, हय त्याका अळंबी म्हणतात.
बी आणू का घालू? कोणाक मिळालं तर पाठवून द्यावा, आम्ही घालूची मशरूमचं. हो बघा, झाला काय बघू गेलो आपण, अजून काय झालाच नाही होय ना. तिच्या डोळ्याला झोप येता,
त्याका हाली मा अभ्यासच लयच ह्या होता भारी.
अभ्यास डोक्याच्या बाहेर
झालं माझा अभ्यास करून.
झालो.
कोकमा घालते हा.
कोकमा मेन हवी आता याच्यात, कोकमा मेन घालूची लागतात, बाकी काय नाही घातलास तरी चालेल. आंबटपणा हो जरा.
पहिला आमच्या जुन्या घरात ना कसं असं माहिती आहे, हाताक सगळा गाव
थंयच्या थंय बरा पडा ना,
कसं वाटलं ताच बरा.
थंयसरली मजाच वेगळी होती जायच्या थंय करूची.
अंदाजानुसार टाका, नाही तर घालच्या मरणाचं मीठ.
आम्ही रेसिपी दाखवत नाही, आम्ही फक्त दाखवतो कसा काय करतो. काही जण वेगवेगळ्या पद्धतीत कांदो घालून करतात ता वेगळा तात ना, सुकी सुकी.
मस्त लागतं. कांदो मसालो आणि खोबरा म्हणजे ती झटपट.
मग ती गौरवच्या हिना तसं नाही केले, लसूण टाकल्यान तेल पण जरासच टाकलेले वाटतं, मसाल्यात परतले.
आणि
खयची पद्धत काय आणलेल्यान काय माहीत नाही माका. बघा उखाळो बघा मस्त येईल.
दाखव त्यांका मस्त इलो जाण.
त्यांचं ते म्हणत असती ह्या आईला खातत खरी आमका दाखवून खातत बरा, होय पाठवून द्यायचं नाव नाही यांचा म्हणत असती. आमकाच कोण नाही कोण देता त्याच्यामुळे आम्ही पाठवून देऊचे <laughs> मुश्किल हा. आणि अळंब्यांसाठी वन वन तुम्ही व्हिडिओ बघितला असाल पहिलो, वन वन काय करूची लागता ती
कोणची चोर डाकून ठेवलेली चोर नाही.
डापून ठेवलेली पळवताव आम्ही. विनूक चुकलेली होती अळंबी बरीचशी. काही जण चार चार भाकरे खातात त्याच्याबरोबर. बबलो सांगा ना, 5 भाकरे खाल्ले. ते मशरूम जरा वेगळे असतात जरा, माका असं वाटतं त्याची ना ते काळपट दिसतात, होय ना.
चव नाही ते मुंबईतले मशरूम.
ही खयची नवीन रेसिपी ही केलं दाखवलेली आहे, मग नवीन पद्धतीत बनवूची आहे. केलास तर ह्या करून बघा, ह्या मस्त वाटतं सगळ्यात भारी. कांदो मिरची आणि कोथिंबीर ही बघा मिक्स करून घेतलेली आहे डायरेक्ट. ता वेगळा आणि ह्या वेगळा, किती पद्धतीत हा.
नवीन प्रयोग आहे.
एक स्पून हळद <laughs> नाही जराशी हळद टाकलेली आहे ही बघा.
एक स्पून नको बिन नको.
3 प्रकारात अळंब्यांचे बनवता पुणग्या. एक प्रकार बनवून झालेलो हा, दुसऱ्याची चालू हा. मीठ हळद आणि मसालो. वाव, कोथिंबीर वगैरे बघा मस्तपैकी मारून गेलेली आहे. माहिती का? आणि कसला पीठ,
बेसन पीठ.
बेसन पीठ पण त्याच्यात टाकूचा. हा बघा या नवीन हा, ही पुढच्या टायमाक जर तुमका रेसिपी बनवून दाखवची आम्ही.
बघा.
आता ते ट्राय करता एकदा, होय ना. काय करतो पण आता मिश्र करून काय तर घेतलंस. कांद्याच्या भजी सारखे भजी नाही ना गाडीत, अळंब्याची भजी. <laughs> बघ काय वळखलंय लगेच.
ए नंदन
की नंदनसाठी या, ती आमच्यासाठी या.
नाही पहिलो यार इकडे.
काय गो
ह्याच्यातला ह्याच्यात उडाला ते.
अळंबी भजी, अळंबी भजी, वा वा.
वास पहिलं शोध मी लावले.
पहिलीच ट्राय आहे ही रेसिपीची दाखवते आपण, पण आता आधी पहिलीच.
वा,
ही उद्या रेसिपी शूट करूचीच लागणार वाटतं अळंबी गावली तर. हा
मस्तच झाली.
बघा दोन्ही थंय काम चालू आपला. वास मस्त येलो. अळंबीच्या भजींचा वास भारी आला. झाली नाही अजून, काय चाललाच आहे त्याचे, अजून होतच नाहीत.
भाजाक नको, कच्चीच द्यायची जरा चांगली झाली तर बरं.
अळंबीची भजी, अळंबीची भजी, वा वा. पसारो आज मॉप झालेलो आमचो. दररोज एवढं नसता पण आज भरपूरच आहे. आणि हे बघा अळंबीचं तिकला
भारी लागतात.
एक नंबर भारी लागतात खरंच, मस्त लागतं. त्याची रेसिपी आपण बघणारच आहोत, पण कांद्याची करता तशीच आहे भजी, फक्त त्याच्यात हळद मीठ मसालो आणि बेसन पीठ आणि आपला रवो, जरासो रवो घालायचो थोडंसं, एक नंबर. आणि थोडीशी ओली मिरची घालायची. भारी झाली ना, एक नंबरच झाली, एक नंबर.
माकाच सांग तू.
नंदन कशी आली आहेत? तो बघा सोप मांजूर बघताय बघा, चिनू बघता. कशी आली?
माशासारखं वास येता ना रे. काय रे, माशासारखं वास येता ना.
मस्त मस्तच आहेत ना. उद्या जर रेसिपी दाखवूया आपण, मालवणी रायत्याला जाऊन बघू देत. अळंबी काढण्यापासून हय काही असली तर काढण्यापासून दाखवू.
उद्या सारखं हयते हयते जाऊचे उद्या रात्री काढत.
कधी? सकाळीच किती वाजता? हय इली तर काढूची, तू काढूया तेव्हा, तेव्हा दाखवूया. नंदन बघता ती बा आवडलेली होते का तेका भाऊ, तेका ती मॉप आवडली. तर अशा प्रकारे बघा भजी भजी ट्राय केलेली आहेत पहिलीच
अशीच मी ट्राय केलं, आपण ती सक्सेसफुल झाला माझं.
अळंबीची भजी.
पण ह्याच्यात पाणी घालू नको मळताना, मी अशीच मळते, पाणी नाही.
कसं
पाणी सुटतात बघ, कधी भाजीयात खायच्यात पाणी घालतात फक्त ह्याच्यात बटाट्याच्या ह्याच्यात.
का पिठात घालतात पाणी? नाही तर काय काय जण त्या कांद्याच्या भजीत जरा पाणी टाकतात म्हणून ती मग कुरकुरीत होत नाही.
ह्याच्यात पण पाणी.
हे बघा भजी मस्त पैकी गरमागरम भजी घेतं या. अळंबी भेटली तर नक्की करून बघा. कसा नंदन? वा. आता आम्ही भाकरी खाणार आणि घराची वाट धरणार.
हो मग.
राहू कशा आहे? तर मंडळी अशा प्रकारे आपलं आता जेवण तयार झालेलं मस्तपैकी. येवा तुम्ही पण येवा जेवू केव्हा.
तू कडीची तर ना.
अरे माका डिशीतच दी जराशी, अर्धी भाकरी दी काय ती
अर्धी घे खाई
एक नको आधी अर्धीच दी. अळंब्याचा फतफता
बघा बाबा का
थोडासाच वाढ, थोडं कमी कर, बस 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 बस, एवढाच एवढाच बस.
या.
हे बघा भजी नको आता,
थांब नंदनी दे.
ती नंदन काय वाढ.
थांब अजून.
तुम्ही पण येवा जेव मस्तपैकी. आणि काय पण म्हणा तुम्ही गाई मनातल्या मनात घालीत अशी भाजी कात अळंब्याची दाखवून दाखवून. कसा रे ह्यो भजी खाणार वा. हां
दररोज भजी लागतात.
दररोज भजी लागतात ते का? माका आपली भाजी लागता. पुष्पा आमच्याकडे असल्या कारणाने पुष्पा दिसत नाही, नाही तर म्हणजे पुष्पा काही गेला कमेंट करशे. तर पुष्पाताई आमच्या घरी आहे. अळंब्याची भाजी खाते ना मावशी? आमच्याकडे अळंब्याचीच भाजी आहे. चला अशा प्रकारे पाऊस येऊच्या आधी मी घरात जातोय. आमच्याकडे जेवक वाट बघित असती. Bye bye.
Bye bye.
ए बाय बाय.
Bye bye.
ह्यो ज्या भजी खाण्याच्या इच्छा राहतात त्यामुळे तो बाय नाही करीत आहे. तर चला मंडळी अशा प्रकारे आता आपण घरी जाऊया. Bye bye. चिनूक घाला पहिला, चिनूच्या पसंत नाही आता बघ गेला. चिनू काय आलं बाळा?
तुका बघल्यावर गेला.
म्याव कसं काय म्याव? खा खा खा. चल रे काळोख बघा ती.